महाशिवरात्री उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं बेलकेवाडीकरांचं आज मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमार आयुष योगेश फरांदे, हिंद केसरी राहुल ड्रायव्हर मर्डे, अमर राजमाने आणेवाडी सायगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली कुमार आयुष योगेश फरांदे आणेवाडी, हिंद केसरी राहुल ड्रायव्हर मर्डे, अमर राजमाने सायगाव यांचा ठिकाणी उजवीला सुंदर पाल आणि डावीला संदीप शेठ तोडकर कुडाळ, डॉक्टर सुजित शिवणकर खर्शी आणि दीपक चव्हाण मर्डेकरांची रायफल रायफल आणि सुंदर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील जय हनुमान केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
बेलकेवाडीकरांचे एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. जय हनुमान केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न पैलवान मयूर भैया शितोळे कुरकुंबा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली शिरसाईबाई पठाण हनु गाडगे सत्तरबाई सय्यद सोन्या ड्रायव्हर यांचा या ठिकाणी सुंदर पाल आणि तडीला अभय आटोळे कोठडी, गणेश ड्रायव्हर झिरेगाव पैलवान मयूर शितोळे कुरखो, विक्रांत हिवरकर यांचा पैलवान पाला. पैलवान आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य अशा जय हनुमान केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
एक जुना आणि पारंपरिक असं मैदान बेलकेवाडीकरांचा संपन्न झालं जय हनुमान केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी कुरुंजाई माता प्रसन्न तनया नितीन श्रीमकर आसनी, युवा सरपंच अमोल भाऊ श्रीमकर तांबा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली युवा सरपंच आदरणीय अमोलभाऊ शिळीमकर तांबाड, तनया नितीन शिळीमकर आसने यांचा या ठिकाणी आमदार पाला आणि तिथला भैरवनाथ प्रसन्न बारूद ग्रुप येवली येवलीकरांचा बारूद पाला. बारूद आणि आमदार आजच्या भव्य दिव्य अशा जय हनुमान केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
अनेक वर्षाची परंपरा असणार आणि एक परंपरा जपलेलं बेलकेवाडीकरांचं आज मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी जय गणेश प्रसन्न कुमारी इशिता दत्तात्रय गायकवाड वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, अंकिता साहेबराव दादा गायकवाड वडकी, महाराष्ट्र केसरी ग्रुप वडकी, वडकीकरांचा सुलतान पाला आणि तुला रणजित शेठ फडतरे फलटणकरांचा शंभू पाला. शंभू आणि सुलतानाच्या जय हनुमान केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
महाशिवरात्री उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं जय हनुमान केसरी दोन हजार पंचवीस मैदान आणि आजच्या या भव्य आणि दिव्य अशा मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी सागर सेठ खांदवे तेहतीस झिरो तीन लोहगाव पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. डावीना पाला कुमारी शिवन्या विनोदांना शिलार करंजगाव मावळ, विठ्ठल ग्रुप खोपी, स्वप्नील पवार खोपी यांचा थैमान पाला आणि त्या जोडीला प्रसाद दत्तात्रय पवार अनवडी, राहुल पवार सचिन खांदले लोहगाव, अतुल पिसाळ आणि गुंडा पवार नांदवळ, देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा रायबान रायबान आणि थैमान आजच्या जय हनुमान केसरी मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी आज संपन्न झालं भेलकेवाडीकरांचं. आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सुनील गडदे, प्रतीक शेठ वैले आणि पैलवान सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गायत्री डेअरी फार्म मलवडी, महाराष्ट्र केसरी सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी, रामोसवाडी भोर मलवडीकरांचा सर्किट पाला आणि तुला योगेश हजारे हजारवाडी करमाळा, ऋषीभैया नगरे अभिजित दळवी पुसेगाव, पुसेगावकरांचा सुंदर सुंदर आणि सर्किट आजच्या भव्य दिव्य अशा जय हनुमान केसरीसाठी तृतीय क्रमांकासाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. जय हनुमान केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न अक्षय शंकर बुदगुडे उतरवली भोर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली आई काळूबाई प्रसन्न अक्षय शंकर बुदगुडे उतरोली, आप्पा बुदगुडे मंगेश खाटपे देवीदास पार्टे अजिंक्य ड्रायव्हर मुळशीवाला सरपंच ग्रुप विंग यांचा या ठिकाणी सिकंदर पाला डावीला आणि उजवीला पाला हिंदवी प्रथमेश वाडकर विठ्ठल शेठ वाडकर दरेवाडी पुणे यांचा या ठिकाणी सोन्या पाला. सोन्या आणि सिकंदर आजच्या भव्य दिव्य अशा द्वितीय क्रमांकासाठी पात्र केले अजिंक्य ड्रायव्हर मुळशीवालाकरांनी. सिकंदर आणि सोन्या आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
एक जुना आणि पारंपरिक अशी परंपरा असलेलं भेलकेवाडीकरांचं जय हनुमान केसरी ओपनचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि ज्या मैदानामध्ये जेवढे बैलगाडी मालक उपस्थित झाले होते त्यांना सर्वांना समान न्याय द्यायचं काम केलं असं पारदर्शक भेलकेवाडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी कुमारी अधिरा आकाश कबुले शिरवळ संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वैशिष्ट्य म्हणजे सहाशे किलोमीटरवरून प्रवास करून सुद्धा बैल आज काल पळून आज एक नंबर केला असा प्रियांक आनंद शेठ तारेकर, स्मित साई वैभव शेठ पाटील, सर्वेश पाटील मानगर पारवा, विजय कबुले शिरवळकरांचा वादळ पाला आणि त्या जोडीला स्वराज संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, सरपंच केरबा शेठ मोडक पुणे यांचा या ठिकाणी पुसेगाव हिंद केसरीचा गत विजेता या ठिकाणी सुंदर उर्फ कॉकटेल पाला. कॉकटेल आणि वादळची एक नंबरची गाडी मानकरी ठरवली सनी ड्रायव्हर होळीकरांनी. त्या आजच्या जय हनुमान केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी.